तुमच्या घरात सुद्धा लहान मुलं आहेत, पण लहान मुलं सर्वात जास्त मोबाईलचा वापर करत असतात. मोठ्यांनी लहान मुलांना मोबाईल द्यायला कमी केलं पाहिजे, कारण की मोबाईल बसून खूप घातक परिणाम त्यांच्या डोळ्यासाठी होत असतात. नेमकं परिणाम कोणते हे आपल्याला सुद्धा माहीत नाही, तर आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून ते सर्व परिणाम जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. डोळ्यांवर परिणाम होणारे, डोळ्यांजवळ जळजळ, पाणी येणे, म्हणजे लहान मुलांना सतत मोबाईलचा वापर करत असल्याने लहान मुलांचे डोळे सुद्धा जळजळ करतील आणि त्यामधून पाणी येईल. लवकरच त्यांना चष्मा लागू शकतो. त्यामुळे त्यांना जितकं होईल तितका मोबाईल त्यांच्यापासून लांब ठेवावा. त्याचबरोबर त्यांचं सतत डोकेदुखी होत असते. मेंदूच्या विकासावर सुद्धा त्या मोबाईलने परिणाम करत असतो. विचारशक्ती व स्मरणशक्ती कमी होते. एकाग्रता म्हणजे कॉन्सन्ट्रेशन टिकत नाही. शिकण्याची क्षमता सुद्धा त्यांची कमी होते. म्हणजे आपण जर त्यांना सांगितलं काही नवीन शिकायचं, ती सुद्धा त्यांच्यामध्ये क्षमता राहत नाही. मोबाईलचं इतकं ॲडिक्शन होतं, त्यामुळे त्यांची शिकण्याची सुद्धा क्षमता कमी होत असते. शारीरिक आरोग्यावर सुद्धा याचा खूप मोठा परिणाम होत असतो. लठ्ठपणा वाढतो, कमी खेळ होतो. म्हणजे आपण जे ग्राउंड लेव्हलचे खेळ खेळतो, खो खो, कबड्डी, व्हॉलीबॉल, क्रिकेट हे असे खेळ त्यांना ग्राउंड लेव्हलवर खेळायला लावायचे, ना की मोबाईलवर. मान, पाठ व बोटांमध्ये वेदना होत असते. सतत जर त्यांची मान, पाठ, बोटांमध्ये वेदना होत असेल, त्यांचे मोबाईल त्यांच्यापासून कमी करायला हवा. झोप न लागणे. आता लहान मुलं बरेच वेळेस रात्री बारा बारा एक एक वाजेपर्यंत मोबाईल बघत असतात, ते त्यांच्यामुळे त्यांना झोप लागत नसते. मानसिक व भावनिक परिणाम सुद्धा यामध्ये वाढत चालतो. चिडचिडपणा वाढतो, राग लवकर येतो, मोबाईल न मिळाल्यास अस्वस्थता वाढते. म्हणजे त्यांना असं वाटतं मला मोबाईल नाही भेटला तर माझं आयुष्य काहीच नाही, असं त्यांना वाटत चालतं. त्यामुळे तुम्ही जितका होईल तितका त्यांच्याकडून मोबाईल कमी करायला हवा. सामाजिक विकासावर परिणाम सुद्धा होत असतो. आई वडील मित्रांशी संवाद कमी करतात. जे मुलं सर्वात जास्त मोबाईलला चिटकून बसतात त्यांना जेवण करतावेळी सुद्धा मोबाईलच पाहिजे असतो आणि आई वडील काय म्हणता, मित्र काय म्हणता याच्याकडे दुर्लक्ष करून ते सर्वात जास्त मोबाईलला इम्पॉर्टंट देत असतात. त्याचबरोबर एकटेपणा वाढतो. त्यांना असं वाटतं मी एकटा असलो, माझ्याकडे मोबाईल असलं तर माझ्याकडे संपूर्ण दुनिया आहे. त्यामुळे त्यांचा मोबाईल तुम्ही वापर कमी करायला पाहिजे. सामाजिक वागणूक कमी विकास होतो. म्हणजे आपण जे समाजामध्ये वावरलं पाहिजे, समाजाच्या लोकांना बोललं पाहिजे, आपल्या परिसरातील लोकांना बोललं पाहिजे, ते त्यांच्यामध्ये विकास कमी होतो. वाईट सवय लागण्याचा धोका यामध्ये दिसून येत असते. हिंसक किंवा अयोग्य कंटेंट पाहण्याची शक्यता या ठिकाणी दिसून येत असे. मोबाईलमध्ये आता जितकं पाहिल तितकं अशक्य कंटेंट सुद्धा बघायला मिळतं. त्यामुळे तुमच्या मुलाच्या किंवा मुलीच्या हातात मोबाईल दिल्यानंतर काही चुकीचं कंटेंट येऊ नये, त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलाचा मोबाईल कमी करायला पाहिजे. चुकीची भाषा व वर्तन शिकण्याचा या ठिकाणून धोका मुलांपर्यंत पोहोचू शकतो. त्यामुळे जितकं होईल तितकं तुम्ही मुलांना मोबाईल कमी करायला पाहिजे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की सर्वांच्याच घरात मुलं असल्यामुळे हा व्हिडिओ सर्वांच्याच घरात पोहोचला पाहिजे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.